नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी आपण येथे घेऊन आलेलो आहोत. लाडक्या बहिणीबाबत एक नवीन अपडेट येथे जाहीर झालेली आहे. तुमचे पैसे आले नसतील किंवा तुमचा पुढचा हप्ता कधी येणार आहे याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बोलणार आहोत. त्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. येत्या 4 दिवसांमध्ये फक्त तुमचे पैसे येथे भेटणार आहेत. त्यासोबतच पुढील हप्त्याची तारीख देखील येथे दिली गेलेली आहे. मित्रांनो, पुराव्यासहित आपण येथे बोलत आहोत कारण की ऑफिशियल न्यूज त्याची डिक्लेअर झालेली आहे. ऑगस्टमध्ये ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांना कधी पैसे भेटणार आहेत ते आता आपण बघूयात. येथे आपण बघू शकता, महाराष्ट्रात ज्यांनी जुलै महिन्यात अर्ज केलेले होते त्या 1 कोटी 8 लाख पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये देण्यात ऑलरेडी आलेले आहेत. आता ऑगस्टमध्ये ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांना 31 ऑगस्टला येथे असे पैसे भेटणार आहेत. 3000 रुपये त्यांना 31 तारखेला भेटणार आहेत. याबाबतचा राज्यस्तरीय कार्यक्रम नागपूरमध्ये पार पडणार असल्याचं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. अशा प्रकारे दिलेल्या माहितीनुसार तुम्हाला तुमचे जर अजूनही पैसे आले नसतील तर तुम्हाला 31 तारखेला म्हणजेच ह्या 4 दिवसानंतर पैसे भेटणार आहेत. आणि ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांना पुढचा हप्ता देखील जवळपास आपल्याला सप्टेंबरमध्ये भेटणार आहे. मित्रांनो, तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला पैसे भेटले का नाही योजनेचे तेही कमेंट करून नक्की कळवा आणि काही अडचण असेल तर कमेंट करा, जेणेकरून आम्ही आपल्या प्रश्नांचे येथे सोल्युशन देऊ शकू.